हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Fled. Fled हे फ्ली या क्रियापदाचे भूतकाळाचे व भूतकाळवाचक धातुसाधित रूप आहे. फ्लेडचा मराठीत अर्थ पळून जाणे, पोबारा करणे, निसटणे, सटकणे किंवा पसार होणे होत आहे. फ्लेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The children fled in panic. दुसरा वाक्य आहे, All the animals fled from the fire. तिसरा वाक्य आहे, He has fled the country with bank's 1000 crore rupees. चौथा वाक्य आहे, The robber fled when they saw the police.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.